बहुतेक लोकांना वाटतं की श्रीमंत होण्यासाठी मोठे पैसे हवेत, पण खरी जादू कुठे लपली माहिती आहे का? एका छोट्याशा सवयीमध्ये, compounding मध्ये. तुम्ही रोज थोडंसं पाणी घातलं तर झाड वाढतं, पण जर थोडंसं थोडंसं पैसे वाढवत राहिलात तर भविष्य तुमच्यासाठी जंगलासारखं श्रीमंतीचं साम्राज्य बनवून ठेवतं. ही आहे अशाच एका मुलाची गोष्ट, ज्याला compounding ने आयुष्य पूर्ण बदलून टाकलं. अमोल नावाचा एक साधा मध्यमवर्गीय मुलगा, ऑफिसला जाणारा, पगार मिळाला की दोन दिवस उत्साहात खर्च करणारा आणि महिन्याच्या शेवटी पुन्हा शून्यावर येणारा. एक दिवस ऑफिसमध्ये लंच ब्रेकमध्ये त्याचा सिनियर रोहन त्याला म्हणाला, "अमोल, तू स्वतःसाठी काही जमवतोस का?" अमोलने हसत उत्तर दिलं, "अरे, पगारात काही उरत नाही रे." रोहन त्याला मोबाईलवर एक ग्राफ दाखवतो, एक छोटीशी सवय कसा मोठा परिणाम देते याचा. ही आहे compounding ची ताकद. तू आज शंभर रुपये जरी बाजूला काढलास ना, तरी भविष्यात ते लाखात जातील. अमोलने ते सहज ऐकलं, पण त्या रात्री ते शब्द त्याच्या डोक्यात फिरत राहिले. छोटंसं सुरू कर, मोठं मिळव. दुसऱ्या दिवशी त्याने धाडस करून पाचशे रुपयाची एस आय पी सुरू केली. पहिल्या महिन्यात काहीच वाटलं नाही, दुसऱ्या महिन्यातही फरक जाणवला नाही, पण तिसऱ्या महिन्यात जेव्हा त्याने ॲप उघडलं तेव्हा त्याला दिसलं त्याच्या पैशांनी पैसे कमवायला सुरुवात केली होती. तेवढं पाहून त्याला कळलं, पैसे वाढवायचे असतील तर वेळ लागतो, पण सातत्य त्याला उडायला शिकवतं. वर्षभरात त्याची एस आय पी सहा हजारवर गेली, पण परिणाम ती वाढून सहा हजार नऊशे झाली होती. फक्त नऊशे, पण अमोलसाठी ते पहिलं पाऊल मोठं होतं. तो विचार करत होता, मी तर काहीच नाही केलं, पण माझे पैसे काम करत आहेत. पुढच्या वर्षी त्याने एस आय पी एक हजारवर केली, मग दीड हजार. तीन वर्षांनी त्याची गुंतवणूक लाखावर पोहोचली आणि त्याचं रिटर्न वीस पंचवीस हजारावर. तो एवढा खुश झाला की त्याची आई म्हणाली, "काय रे, लॉटरी लागली का?" अमोल म्हणाला, "नाही आई, वेळेने मला श्रीमंत करायला सुरुवात केली." त्यानंतर त्याने compounding बद्दल अधिक शिकायला सुरुवात केली. किती वर्ष सातत्य ठेवायचं, कुठे गुंतवणूक टाळायची, जास्त रिटर्नचा मोह कसा वाईट ठरू शकतो. त्याला समजलं की compounding म्हणजे एखादं जादूचं मंत्र नाही, ते एक बी आहे जे तुम्ही रोज पाणी घातलं तर झाड होतं आणि वेळ दिलात तर जंगल होतं. दहा वर्षांनी अमोलकडे पाचशे रुपयांनी सुरू केलेली एस आय पी आज अठरा वीस लाखावर पोहोचली होती. त्याने काही वेडेपणा केला नव्हता, ना मोठा जिंकण्याचा प्रयत्न, ना धोक्याची गुंतवणूक. तो फक्त एकच गोष्ट करत होता, लहान रक्कम प्लस मोठा कालावधी प्लस शिस्त. त्याचे मित्र अजूनही खर्चाच्या चक्रात अडकले होते, पण अमोल त्यांना नेहमी सांगायचा, तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी मोठे पैसे नकोत, मोठा संयम हवा. एक दिवस ऑफिसमध्ये त्याच्यासारख्या नवीन मुलाला त्याने तेच सांगितलं, तू फक्त सुरुवात कर, आजचे छोटे पाचशे रुपये तुझं भविष्य बदलतील. आणि त्या दिवसापासून त्याला कळलं, compounding म्हणजे फक्त पैसे वाढवणे नाही, compounding म्हणजे शिस्त, वेळ आणि विश्वास यांचं रोप. शेवटी अमोल म्हणतो, छोटंसं सुरू कर, मोठा विचार कर आणि वेळेला त्याचं काम करू दे. कारण compounding हा असा मित्र आहे जो नेहमी उशिरा येतो, पण एकदा आला की आयुष्य बदलून जातं. शेवटी अमोलला एक गोष्ट क्रिस्टल क्लिअर समजली. श्रीमंती एका दिवसात येत नाही, पण सातत्याने जमलेले छोटे छोटे निर्णय आयुष्य बदलून टाकतात. Compounding म्हणजे जादू नाही, ती वेळ, शिस्त आणि विश्वास यांची ताकद आहे. आज तू किती गुंतवणूक केलीस हे महत्त्वाचं नाही, पण तू किती काळ सातत्य ठेवतोस हे महत्त्वाचं आहे. सुरुवात लहान असो, पण स्वप्न मोठं ठेव, कारण compounding नेहमी हळू सुरुवात करतो, पण शेवटी धडाक्यात पोहोचतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.